एक तरुण अशा पद्धतीचा चेहरा पार्लमेंटमध्ये पाठवायचा आहे. मी राज्यसभेमध्ये आहे, माझा अजून 1 वर्ष राहिलेलं आहे, नंतर मला 6 वर्ष मिळणार आहे, पुन्हा ती संपली की पुन्हा 6 वर्ष मिळणार आहे. म्हणजे मला एक आधी सीट मिळाली पाहिजे अशी अपेक्षा होती, पण नाही मिळाली. आमचे गांधीजी, दिलीप गांधी आहेत ते कुठं आहेत? कुठं आहेत? नाही तर मला वाटतं गेले काय कुठं, नाही नाही, म्हणजे आपण जाणार नाही. तर दिलीप गांधी हा बीजेपीचा अत्यंत प्रामाणिक असणारा कार्यकर्ता, पण पक्षाने घेतलेला जो निर्णय आहे ते सुद्धा थोडे नाराज होते. नाराज होणं साहजिक आहे. ते अनेक वेळेला, 3 वेळेला, किती वेळा निवडून आला तुम्ही? 3 वेळेला. मी 3 वेळेला निवडून आलो आणि चौथ्या वेळेला शिर्डीला येऊन पडलो मी. त्यामुळं तुम्ही 3 वेळेला निवडून आला तर ते आपण पक्षाबरोबर अत्यंत प्रामाणिक राहिलेले आहात, पण पक्षाला निर्णय अशा पद्धतीचा घेणं अत्यंत आवश्यक होतं. या जिल्ह्यामध्ये भाजप, शिवसेना आणि आरपीआयची ताकद वाढवणं अत्यंत आवश्यक होतं आणि सुजय सारख्या तरुणांनी अशा पद्धतीची इच्छा व्यक्त केल्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यावा लागला, तुमच्या श्रेष्ठींना निर्णय घ्यावा लागला. आणि दिलीप गांधीजी, तुम्ही तसे मोठे आहात, म्हणजे खासदारापेक्षा तुम्ही मोठे आहात, तुम्ही कार्यकर्ते आहात, तुम्हाला काहीतरी मिळेल. तुम्हाला जसं मला राज्यसभा मिळाली तसं तुम्हाला सुद्धा काहीतरी मिळेल आणि ते तुम्हाला जेव्हा मिळेल तेव्हा या सगळ्यांना कळेल. त्यामुळे आपण काही नाराज व्हायचं नाही. तिकीट एखादं मिळणं न मिळणं, मी नाराज होतोच. माझं म्हणणं होतं मला लोकसभेत जायचं आहे, मला लोकसभेत जायचं आहे, पण जमलं नाही. नाही जमलं तर नंतर कसं जमवायचं ते मला चांगलं माहिती आहे. हे जमलं नाही तर दुसरं कसं जमवायचं म्हणून मी तर थांबलो. नाराज होऊन जायचं कुठं? त्या काँग्रेस राष्ट्रवादीकडे जाऊन काही उपयोग नाही, तिकडे उपाशी मरायची पाळी आहे तिकडं. म्हणजे नाराज होऊन करायचं काय? म्हणजे नाराज होऊन जायचं कुठं? एवढं तिकडं त्यांच्याकडे राहूनच मी इकडे आलोय, त्यांच्यासोबत राहूनच आलोय मी. सोनिया गांधीजी, पवार साहेबांच्या सोबत अनेक वर्ष राहिलो आणि मी निर्णय घेतला 2012 मध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीचा निर्णय. हा निर्णय अत्यंत कठीण होता. हा निर्णय घेणं हे माझ्यासाठी अत्यंत कठीण होतं, कारण गेली अनेक वर्ष आम्ही शिवसेना भाजपचा विरोध करत होतो. पण बाळासाहेब ठाकरेंची भेट झाली, नितीन गडकरींची भेट झाली, देवेंद्र फडणवीसांची भेट झाली, चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही बाबासाहेबांच्या विरोधात अजिबात नाही, बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात अजिबात नाही. आणि बाळासाहेब मला म्हणाले की तुमची भीमशक्ती सारखी काँग्रेस राष्ट्रवादीकडे असते, त्यामुळं आम्हाला निवडून येता येत नाही, तुम्हाला काय फारसं विशेष काही मिळत नाही आहे, त्यामुळे आपण आमच्यासोबत या. मग त्यांनी सांगितले की तुमच्यासोबत या. मग मी बोललो मी येतोच आता.